महेंद्र दळवी यांची सुनील तटकर यांच्यावर टीकेनंतर राष्ट्रवादीचे प्रवक्ते हर्षद साळवी यांनी दिलं प्रत्युत्तर महेंद्र दळवी सुनील तटकरे साहेबांवर टीका करतायत ते म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखं आहे रोहे अष्टमी नगरपालिकेवर सत्ता मिळवणार म्हणजे हे पडलेलं त्यांना दिवा स्वप्न आहे बेताल वक्तव्य करणं टाळा अन्यथा राष्ट्रवादीचे कार्यकर्त्यांचा उद्रेक होईल तालुका प्रमुख आहेत त्यांना आमदार झाल्यासारखं वाटतंय टीका करताना तुम्ही विकासावर बोला निवडणुका आली आहे की यायचं टीका टिप्पणी करायची हे आमचं व्हिजन नाही सन्माननीय मी अजूनही देखील आम्ही वैचारिक पातळी आमची सोडत नाही आहे त्यांना सन्मान्य आमदार म्हणून आम्ही उल्लेख करतो पण आमदार महेंद्र शेठ यांनी टीका टिप्पणी करताना आज विकास पुरुष सन्मान्य सुनीलजी तटकरे साहेबांवर टीका करताना म्हणजे सूर्यावर थुकण्याचा तो प्रयत्न करत आहेत आणि कसं आहे उठसूट आलं का टीका टिप्पणी करायचं रो आणि रोय अष्टमी रोय अष्टमी नगर परिषदेवर आम्ही सत्ता मिळवणार हे म्हणजे दिवसा पडलेलं त्यांना स्वप्न आहे आणि त्यांचं हे स्वप्न हे स्वप्नच राहणार भविष्यात ते कधीही पूर्ण होणार नाही आहे हे मी महेंद्र शेठ दळवी यांना मी सांगू इच्छितो हे बघा बालिश बुद्धी तटकरे साहेबांची तटकरे उंची आणि तटकरे साहेबांचं सा कार्य आणि त्यांनी सातत्याने विविध प्रसारमाध्यमांना केलेली वक्तव्य ही बुद्धी त्यांची ही प्रचंड अफाट आणि ऊर्जावान आहे अनेक तरुणांना ऊर्जा आणि प्रेरणादायी आहे त्यामुळे विरोधकांनी या ठिकाणी म्हणे करणं हे मन पूर्णपणे चुकीचं आहे मी म महेंद्रशेठ डळवी यांना सातत्याने विनंती करतो अशी बेतल वक्तव्य करणं टाळा अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा उद्रेक होईल अशी मी तुम्हाला विनंती माझा सूचना करतो मनोज कुमार शिंदे आज दे ते प्रमुख आहे पण त्यांना असं फील झालेलं आहे की त्यांना आमदार झाल्यासारखंच त्यांना वाटतंय आणि सातत्याने जर त्यांची वक्तव्य जर बघितली तर सातत्याने त्या पद्धतीने ते वक्तव्य करत आहे मग ता त्या तालुका प्रमुखांना मीच तुम्हाला सांगतोय तुमची राजकीय उंची किती आहे सन्माननीय साहेबांची राजकीय उंची किती आहे टिप्पणी करताना तुम्ही काहीतरी तारतम्य बाळगलं पाहिजे आणि टीका करताना तुम्ही विकासात्मक बोला आमचा वि अजेंडा विकासाचा आहे त्या विकासाच्या जोरावरच आम्ही रोहाअष्टमी नगरपरिषद लढवणार आहोत आणि सत्ता मिळवणार आहोत तुम्ही तुमची भूमिका पहिली स्पष्ट करा तटकरे साहेबांवर टिप्पणी करून तुम्ही भविष्यामध्ये काय करणार आहात याची पहिली ही पहिली भूमिका जाहीर तुम्ही करावी नुसतं निवडणुका आला का तटकरे टीका टीकाटेपणी करायचं डाराव डाराव करायचं हे साहेबांनी केलं नाही साहेब हा वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस काम करणारा माणूस आहे म्हणजे अनिकेतबाई असतील आदिती ताई असतील हे सर्वच लोक काम करणार आहेत त्यांच्याकडे विजन आहे त्यांनी विकासाचं विजन गेल्या अनेक वर्ष मांडलेलं आहे रोयाष्टमीकडं आणि त्या विकासाच्या अजेंटावर सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब असतील अनिकेतबाई असतील आदिती ताई असेल यांनी निर्निवास सत्ता या रोया अष्टमी नगर परिषदेवर त्यांनी प्राप्त केलेल्या आहे रोहेकरांनी त्यांच्यावर विश्वास दाखवलेला आहे निवडणुकीपुरतं यायचं आणि टीकाटिपणी करणं हे आमचं विजन नाही आहे शिंदे शिंदेसाहेबांनी त्यांचं विजन जाहीर करावं आणि आपली भूमिका जाहीर करावी